नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? बरे आहेत ना? तर मित्रांनो, या व्हिडिओत तुम्हाला पालघर सातपाटी वडरे एक खाडीतला आम्ही चिंबोरी धरा झालो होतो ते ठिकाणी आणि ते ठिकाणी कसे पद्धतीने आम्ही चिंबोरी वगैरे धरली ते सर्व या व्हिडिओ तुम्हाला डिटेलमध्ये सर्व नांगा मिळेल. फक्त तुम्हाला व्हिडिओ नांगायचा आहे पूर्णपणे, सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत तुम्हाला फक्त व्हिडिओ नांगायचा आहे आणि पूर्ण व्हिडिओ नांगून ना मला कमेंट करून नक्की सांगास हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. तर आम्ही सुरुवातीपासून तर लास्टपर्यंत कसं काय आम्ही पकडतोय, ते पकडण्यासाठी काय करावं लागेल ते सर्व या डिटेलमध्ये तुम्हाला नांगा मिळेल. कारण जे खाडी साईडची वेगवेगळी पद्धत आहे बेलकड किंवा खेकडं वगैरे पकडायची आणि ही आमचे ग्रामीण भागामध्ये जरा अलग पकडायची, तर ते ठिकाणची आपण कशा पद्धतीने पकडतात किंवा कशी काय आयडिया आहे त्यांच्याकडं ते आपण या व्हिडिओत बघणार आहेत. फक्त तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. व्हिडिओ आवडत लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनलला नवीन असतील तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला आपण व्हिडिओला कंटिन्यू ठेवूया. नमस्कार मित्रांनो, तर हे व्हिडिओ तुम्हाला खारे पाण्यातली चिंबोरी बेलकड संगत ते कसे धरत आणि या ठिकाणी याला काय सांगत रा अकोले अकोले ते अकोले आता ते खारे पाणी टाकजेल आणि कशी काय चिंबोरी धरत ते हे व्हिडिओ तुम्हाला सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत थोडके थोडक्याशी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही फक्त शेवटपर्यंत नांगत राहा. व्हिडिओ आवडत लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनलला नवीन असतील चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. तर आता आपण सुरुवात करू. सुरुवातीपाशी तो ना अकोले घेऊन गेला आहे, तो एक जण मित्र आहे तो घेऊन गेला आहे. आता थोड्या टायमाने तो टाकेल आणि त्याच्यानंतर या ठिकाणी चालू आहे. आता एक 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 ती जालीसारखी ती जालीमध्ये ती बॉम्बीला हा पाटा हा पाट ते पाट हा ते त्याचे टाकतील ना एक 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 त्या ठिकाणी पाण्यात नेऊन ठेवतील. तुम्हाला मी जवळून जाऊन दाखवत आहे. हे आणले आहे अकोली आणि अकोलीमध्ये ते पाटा बांधला आहे आणि पाणीमध्ये टाकलेलं आहे या ठिकाणी. आणि अजून तरी आहेत. मी पण टाकलेली आहे ते ठिकाणी टाकलेली आहे शेटला. आता थोड्या टायमाने त्याच्यामध्ये चिंबोरी येईल का नाही येईल किंवा कोणतं मासला वगैरे येईल ते आपण बघणार आहेत. आणि ते ठिकाणी पण टाकलेले आहे, ते ठिकाणी पण काय लागते ते आपण बघू थोड्या टायमाने. आता ते ठिकाणी ते अकोली ती काढजल. त्याच्यानंतर आता आपण पुढे ते ठिकाणी जी काय बनवत आहे ते थोडक्याशी आपण या ठिकाणी बघूया थोड्या टाईमपर्यंत.
जाऊया सती.
हा, बेलकडा ना, बेलकड ना चिंभोरी, चिंभोरीला
चिंभोरी, खाऱ्या पाण्यातली चिंभोरी.
आमच्या
खारे पाण्यातील चिंभोरी.
ते तुझ्याशी राहणार.
यो डान्सर आहे यो. <laughs> काय रे नाव तुझा? नैतिक. डान्सर आहेस का रे?
उराडे बदली सांगताय.
<laughs> डान्सर आहे यो, डान्सर, छोटा डान्सर आहे यो. आता ही तिसरी आहे, तिसरी पण टाकजत आहे अकोली. त्याला पण हा त्याला पण बांधलेली आहे. हा
अरे अरे
<laughs> हाँ, ये ये भाई थोड़ा सा नया है, इसलिए थोड़ा सा उसको ड्राइवर नया है तो इधर उधर हो जाता है उधर.
आता
अभी फिर से फिर से उसने
ये तो मजाक हो रहा है.
ये तो मजाक हो रहा है, ये क्या कर रहा है? हाँ, अभी बरोबर डाला उसने, अ- अभी बरोबर डाला है. अभी और देखते हैं, उधर जाते हैं. पुढे आपण ते ठिकाणी बघू कसं काय बांधतात.
करताना आधी मला फोन करून सांगलास ना कसा टाकायचा ते. विसरलो. या फोनवर सांगितलं मला सगळा.
चल चलो.
या कसा टाकायचा त्या फोनवर सांगितलं मी.
हा काय, चलो अभी और जाते हैं.
तेव्हा तर मी तसा टाकायला गेलो. ये ना तू टाकू.
हा चल ना, मला नाही टाकता येत.
नाही पण घे ना, घे ना, टाकून तर पाय.
मला कोण टाकता येत?
तो पण नवीनच आहे, अजून टाकायला लागलाय.
हा काय, हा दे मी टाकव राहते.
ते काय?
हम्म.
नाही ना
त्या तीन दोऱ्या त्याला पकड.
को
खाली अजून, अजून खाली थोडा. हम्म.
हम्म, चल.
असं काय बोललाय बाबा आपण?
चल. ते चिंबोरी दिसते का तुला ते कोपऱ्यात? दगड आहे मोठा ना त्याच्या कोपरीला.
हा.
गेली आता.
आता जे काय आपण टाकत होतो सुरुवातीला दाखवलं मी का, जे काय त्याला काय म्हणतात, हा जे काय अकोले होते ते सर्व टाकून वगैरे झाले.
अकोल्या.
हा सात काय सहा अशा टाकल्या हा अकोल्या पूर्ण. आणि ते ठिकाणी चिंबोरी वगैरे पकडत आहेत, जे काय मित्र आहेत ना ते पकडत आहेत. आता थोड्या टायमाने जी काय अकोली टाकलेली आहे ते थोड्या टायमाने काढतील. त्याच्यामध्ये कोणती कोणता मावरावा काय चिंबोरी कोणती हवी ती थोडक्याशी तुम्हाला नांगा मिळेल. तर थोड्या टायमाने ते मित्र वगैरे टाकतील, ते तुम्हाला मी कंटिन्यू दाखवणार आहे.
हे खरा तर लाईफ मध्ये पहिल्यांदा
थांबता वे थांब.
आहे ना त्याच्यामध्ये
हा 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 ओके बॉस,
बारका आहे लिट्या
बाय.
लिटाट आहे.
सोडू रे या.
नाही काढ बरं. नाही ठीक आहे. हा घे आता दोन्ही जवळ
काढ.
झाला तसं जवळ.
ई गेला गेला. हो, झालेला.
हो तसं येऊन गेला तसं जायला आता.
उलटी उलटी डायरेक्ट अशी.
ओ हो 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 हो.
बहुत ये देखो, बहुत बड़ा नैतिक ने निकाला है खेकड़ा.
घे घे दोन ते लावला तिकडे.
नहीं,
लवकर गेला पल्ला ना.
ये देखो, ये देखो, ये देखो,
<laughs> ये देखो.
लिपटले तर अर्धा झालं.
चिंबोरी.
यादी एक आटला वर्षी अच्छी नहीं
तो
साइड फोटो निकाल.
फोटो ये वीडियो निकाल रहा हूँ.
हाँ?
तो ना एक पढ़ाया है ना.
नहीं पड़ेगा वो, नहीं पड़ेगा. तो आता पलटी झाला आहे. चावल्याची तर जरा नाही ना, फोटो काढ, याचा व्हिडिओ काढ, चवा पाहिजे.
मार ना, अरे मार ना पटकन, हात मार मार घे.
हात पकडू ना.
असं पकड. हा पकड पकड. तो नीट नाही तर तो येईल तुझ्या जवळ.
झालाय झाल.
तुझे कमी का खूपच.
सोड.
मोठ शिंगडा बडाबर.
याची ठेव.
नाही ना.
नाही चावल.
ठेव ठेव नाही ठेव.